अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी साम्रद परिसरातील ग्रामस्थांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी मुक्कामी एस टी बस सेवा तब्बल चार वर्षानंतर पुन्हा सुरू झाली आहे. माननीय आमदार वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे तसेच स्थानिक सरपंच व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या सेवेला पुन्हा गती मिळाली असून परिसरात जल्लोषाचे वातावरण आहे. कोरोना काळात ही सेवा बंद झाल्यामुळे ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी आणि पर्यटक यांना मोठ्या अडचणीचा सामा सामोरे जावे लागत होते. मुक्कामी जाण्यासाठी खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागत असल्याने अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागत होता. शेतकऱ्यांना बाजारपेठेत पोहोचणे कठीण झाले होते, तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. ग्रामस्थांच्या मागणीवरून समाजसेवक अनंत घाणे यांनी आगार प्रमुख दराडे एस ए यांच्याकडे निवेदन दिले. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत दराडे साहेबांनी तात्काळ बस सुरू करण्याचे आदेश दिले. राजूर नियंत्रक आर टी देशमुख, गंभीरे साहेब, खाडे साहेब यांच्या सहकार्याने ही सेवा सुरू करण्यात आली आहे. यासाठी सरपंच अमृता झडे, पांढरे पाटील, एकनाथ आरती, तुकाराम सारुकते, तुकाराम खाडे, बाजीराव सगबोर, सागर रोंगटे, रोहिदास इदेसह ही सेवा आमच्यासाठी जीवनवाहिनी आहे. नियमित व वेळेवर धावणे गरजेचे आहे, अन्यथा पुन्हा जुन्या अडचणींना सामोरे जावे लागेल, असे ग्रामस्थांनी सांगितले. ही बस सेवा फक्त वाहतुकीचे साधन नाही, तर आमच्या भागाच्या प्रगतीचे साधन आहे. शाळकरी मुले, शेतकरी, रुग्ण आणि महिला सर्वांना याचा मोठा फायदा होणार आहे. सेवा सतत सुरू राहावी यासाठी आम्ही प्रशासनाशी संपर्क ठेवू, असे समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी स्पष्ट केलंय. पर्यटन दृष्ट्याही या बस सेवेचे महत्त्व अधोरेखित होते. भंडारदरा, रतनवाडी व साम्रद या पर्यटन स्थळांना आता पर्यटकांना सहज पोहोचता येईल. तसेच प्रवाशांची संख्या वाढल्यास दुपारी अतिरिक्त बस सुरू करण्याबाबतही एस टी विभागाकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आले. चार वर्षानंतर पुन्हा सुरू झालेली ही एस टी सेवा ग्रामस्थांच्या जीवनमानात दिलासा देणारी ठरत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.